या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अबू आझमीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्यानंतर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ज्यानं संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं, हिंदूंची मंदिरं तोडली, असा औरंगजेब हा चांगला कसा असू शकतो, असं वक्तव्य करत त्यांनी प्रश्न सुद्धा विचारलाय. औरंगजेब हा महापापी होता, त्याला चांगला म्हणणाऱ्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे असं शिंदे म्हणाले. सपाचे आमदार अबू आझमी यांच्या वक्तव्यावर आता राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि सर्वच स्तरातून त्याचा निषेध नोंदवला जातोय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आता यावरही आपली प्रतिक्रिया देत आदित्य ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे. धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची माहिती मिळाल्यानंतर फक्त राजीनामा स्वीकारून चालणार नाही, तर हे सरकारच बरखास्त केलं गेलं पाहिजे अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा आज राजीनामा दिला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा आरोप आहे. याच प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो सर्वत्र समोर आल्यानंतर सर्व स्तरातून संतापाची लाट उसळली. त्यानंतर विरोधक देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी याबाबत मोठ्या मागण्या केल्या. सुधारित चार्जशीट दाखल करा, धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, सरकार बरखास्त करा अशा माध्यमांशी बोलताना त्यांनी मागण्या केलेल्या आहेत. मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जाते, तसंच नागरिकांतर्फे आक्रोशही केला जातोय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे धक्कादायक वास्तव दोषारोप पत्रातून समोर आल्यानंतर बीडच्या केज इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात टायर जाळून याचा निषेध व्यक्त करण्यात आला. बीड जिल्ह्यात रात्रीपासूनच संताप व्यक्त केला जातोय. जिल्हा बंदची हाकही यावेळेस देण्यात आली होती. या संपूर्ण हत्येचा निषेध व्यक्त करण्यासाठी केजमध्ये धारूर चौकात कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध व्यक्त केला. तसंच आरोपींना फाशीची शिक्षा देण्याचीही मागणी केली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या या बातमीपत्रात मनापासून स्वागत.
पुणे मुंबई एक्सप्रेसवर कंटेनर भरून बंगळुरूहून मुंबईच्या दिशेनं निघालेलं चंदन हे पोलिसांनी जप्त केलेलं आहे. पोलीस यंत्रणेनं या प्रकरणात महाराष्ट्रात एंट्री घेतलेल्या चंदन तस्करांचा शोध आता सुरू केलाय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये चालकासह एकाला ताब्यात घेतलंय आणि चौकशी सुरू केली आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरील उर्से टोल नाक्यावर ही कारवाई पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील शिरगाव परतवाडी पोलिसांनी केली आहे. हे चंदन नवी मुंबई येथील JNPT या बंदरावरून आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं अशी शक्यता वर्तवली जात होती. या कारवाईमध्ये कोट्यवधी रुपयांचं चंदन जप्त करण्यात आलेलं आहे. जवळपास 20 ते 25 कोटी रुपये किमतीचं चंदन सापडलेलं आहे. या प्रकरणात अर्पित सिंग नावाच्या व्यक्तीसह कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि पुढील तपास सुरू केलाय. मार्च महिना सुरू झालाय आणि आता दिवसेंदिवस उन्हाचा पारा सुद्धा वाढत चाललाय. शासनातर्फे सुद्धा वेळोवेळी उन्हापासून बचाव करण्याचं सांगितलं जात आहे आणि त्यातच आता उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिक थंड पेय, थंड पदार्थ, फळं, ताक अशा विविध गोष्टींकडे वळताना पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांच्याही किमतींमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. मात्र कल्याण पश्चिम इथल्या अहिल्याबाई चौकातील वर्धमान दुकानासमोर श्री श्वेतांबर स्थानकवासी जैन संघ कल्याण तर्फे गुलाबबेन मेहता, धनलक्ष्मीबेन मेहता यांच्याकडून निशुल्क ताक सेवा सुरू करण्यात आली आहे. यामध्ये अगदी मोफत ताकाचं वाटप सर्वसामान्यांना केलं जात आहे आणि 1-2 दिवस नाही तर तब्बल 3 ते 3.5 महिने हा कार्यक्रम सुरूच राहणार आहे असं सांगण्यात आलंय. यामध्ये नागरिकांना मोफत ताक दिलं जात आहे. तसंच या सत्कार्यासाठी देणगीदार म्हणून कुणीही सहभागी होऊ शकतं असंही सांगितलं जात आहे. जवळपास रोज 350 ते 400 ग्लास पेक्षाही अधिक ताकाचं वाटप इथे सर्वसामान्यांना केलं जात आहे. त्यामुळे या त्यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.